विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता दहावी भाग दोन या पाठ्यपुस्तकातील वगळलेल्या अभ्यासक्रमासंदर्भातली माहिती घेऊया. हरित ऊर्जेच्या दिशेने या प्रकरणातील कोणते मुद्दे वगळलेले आहेत ते पाहूया. प्रकरणाचा सुरुवातीचा भाग थोडे आठवा या संदर्भात विचारलेले प्रश्न हे स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. तक्ता तयार करा या अंतर्गत सांगितलेली कृती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर एकोणपन्नास वरील एखादे औष्णिक विद्युत केंद्र तुम्ही पाहिले असेल, इथंपासून अशा प्रकारच्या विद्युत निर्मितीमुळे काही समस्याही निर्माण होतात. हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. त्याचबरोबर जोड माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाची हा सुद्धा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर पन्नास वरील माहीत आहे का तुम्हाला या अंतर्गत औष्णिक विद्युत ऊर्जा केंद्रांची माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर एकावन्न वरील इंटरनेट माझा मित्र या संदर्भात जी माहिती लिहायची आहे ती स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. याच पानावरील शेवटचा भाग तुलना करा या अंतर्गत चर्चा करण्यासाठी सांगितलेली माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर बावन्न वरील भारतातील काही नैसर्गिक वायू आधारित विद्युत निर्मिती केंद्रे व त्यांची निर्मिती क्षमता याविषयी दिलेली माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर त्रेपन्न वरील विद्युत निर्मिती प्रक्रिया व पर्यावरण तसेच पर्यावरण स्नेही ऊर्जेकडे अर्थातच हरित ऊर्जेच्या दिशेने या संदर्भातली ही सर्व माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर चोपन्न वरील जरा डोके चालवा या संदर्भात जे काही प्रश्न विचारलेले आहेत ते स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. पान नंबर पंचावन्न वरील माहीत आहे का तुम्हाला या अंतर्गत जलविद्युत निर्मिती व त्यांची विद्युत निर्मिती क्षमता याविषयी दिलेली माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. त्याचबरोबर पान नंबर छप्पन वरील माहिती मिळवा या अनुषंगानं जो तक्ता तयार करायला सांगितलेला आहे तो स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. तसेच आकृती क्रमांक पाच पॉईंट बावीस विविध क्षमतेच्या पवनचक्क्या हा भाग अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर सत्तावन्न हे संपूर्ण पान म्हणजेच या पानावरील सौर घटांची एकसर जोडणी, सौर घटांची समांतर जोडणी, छत्तीस सौर घट एकत्र जोडून बनवलेले सौर पॅनेल, सौर घट ते सौर आरे ॲरे या संदर्भात दिलेली सर्व माहिती ही पूर्णपणे वगळलेली आहे. पान नंबर अठ्ठावन्न वरील शोध घ्या. भारतातील काही प्रमुख सौर ऊर्जा विद्युत निर्मिती केंद्रे व त्यांची निर्मिती क्षमता हा स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर एकोणसाठ वरील माहीत आहे का तुम्हाला या संदर्भात दिलेली माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून ती मूल्यमापनातून वगळलेली आहे. अशा तऱ्हेने हरित ऊर्जेच्या दिशेने या प्रकरणातील वगळलेल्या मुद्द्यांची आपण माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.